नमस्कार, मी ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कुरकुरीत हॉटेल स्टाईलची सोयाबीन चिली बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला काय लागतं ते आपण बघूया. मैदा, soya sauce, chilli sauce, cornflour, मीठ, शिमला मिरची, कांदा, आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची, सोयाबीन वडी शंभर ग्राम, लाल मिरची, धने पावडर, हळद. पॅनमध्ये पाणी गरम करून घेऊ. पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये आपण सोयाबीन घालू. पाच ते सात मिनिटं आपल्याला सोयाबीन पाण्यातच ठेवायची. गॅस बंद करून दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे. आपली सोयाबीन छान प्रकारे भिजली आहे. आपण त्याला आता गाळून घेऊ. यामध्ये भरपूर थंड पाणी घालायचे. त्याला व्यवस्थित घट्ट पिळून घ्यायचे असं चांगलं. त्यामध्ये आपण घालणार एक चमचा मैदा, दोन चमचे मैदा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट, हळद आणि जिरे मोहरी, चवीपुरतं मीठ, आलं लसणाची पेस्ट, एक चमचा सोया सॉस, अर्धा चमचा काळी मिरी पावडर. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी सगळं साहित्य टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला जर का मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्याला पाण्याचा हात पण लावू शकता. याला पंधरा मिनिटांसाठी आपण असंच मुरत ठेवून देऊ. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल आता आपलं व्यवस्थित गरम झालं आहे. त्यामध्ये आपण एक एक सोयावडी सोडू. एक एकच करून सोडायची, जास्त नाही सोडायच्या, त्या चिटकून बसतील. गॅस मध्यम ठेवायचा. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं याला. साधारण तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर आपल्याला सोयाबीन तळली का नाही हे कसे ओळखायचे, तर पाण्याचा आवाज कमी झाला की समजायचं व्यवस्थित तळून झाले आपले. आता राहिलेले बाकीचे पण आपण असेच तळून घेऊ.
छान असे आपले कुरकुरीत तळून झाले सोयाबीन वडी. पॅन गरम व्हायला ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल, त्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि गॅस फुल करायचा आणि दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायची. दोन मिनिटांनंतर यामध्ये घालू आपण हिरव्या मिरचीचे तुकडे, त्यावरती घालू शिमला मिरचीचे काप, कांदा. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आणि वाफ काढून घ्यायची. आता आपण झाकण काढून घेऊ. त्यामध्ये एक चमचा सोया सॉस, एक चमचा चिली सॉस. आपण एका बाउलमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे, त्याची व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घातल्यावरती एक ते दीड मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचे. यात चवीपुरतं मीठ टाकू आपण थोडं. त्यामध्ये आपण कडक कडक सोयाबीन घालू आता, सोयाबीन वडी. आता मी गॅस बंद केला आहे. आपल्या सॉस व्यवस्थित मिक्स झाला आहे, त्यामुळे आपली सोयाबीन चिली व्यवस्थित तयार झाली आहे. तयार झाली आहे आपली हॉटेल स्टाईल कुरकुरीत सोयाबीन वडी. तुम्हाला आमची सोयाबीन चिली आवडली असेल तर नक्की लाईक करा.